शरदराव जे आमचे जोशी होते, कुठून आलेला माणूस, कशासाठी, काय म्हणून त्यांनी हे करावं, म्हणजे कधीच लक्षात आलं नाही. मी खूप वाचलेलं आहे जोशींबद्दल, मला त्यांना भेटण्याचा योग नाही आला. कल्पनातीत माणूस आहे हा. काळे, तुमचं मी अतिशय आभार मानतो की त्यांच्यावर हे पुस्तक तुम्ही लिहिलेले आहे. या माणसाचं चरित्र हे अभ्यासक्रमात असायला हवं. आपल्याला हा माणूस काय कळकळ असेल या माणसाला. स्वित्झर्लंडमध्ये अतिशय छान आरामामध्ये जगत असलेला हा माणूस अचानकपणे इथं येतो आणि स्वतःला वाहून घेतो. एका कुठल्या प्रेरणेनं करत असेल माणूस, या गोष्टीसाठी आला आणि त्या गोष्टीसाठी झगडत झगडतच गेला. सुदैवानं तुमच्यासारखी मंडळी आहेत की ज्यांनी त्यांचे विचार पुढे चालवलेले आहेत. माणसाच्या वागण्यामध्ये ते सातत्य जे आहे ते त्यांच्या सगळ्या, तुमची सगळी भाषणं ऐका, त्याची पुस्तकं आहेत. सातत्य कुठेही त्याच्यामध्ये एकही गोष्ट, कालची गोष्ट जर तुम्ही आज तपासून पाहिलीत तर त्याच्यामध्ये तुम्हाला कधीही असं दिसणार नाही की हा माणूस काल असं बोलला होता आणि आज असं बोलतोय. आजच्या राजकारण्यांना हे माहिती असायला पाहिजे आपण काल काय बोललो हे.